Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. तर हा व्हिडिओ आहे हळदीच्या अगोदरच्या दिवसाचा पार्ट 2 आणि पहिला व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी मी ना अपलोड केलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की चेकआउट करा. त्या व्हिडिओमध्ये मी मेहंदी आणि घरात लग्न म्हटल्यावर छोटे मोठे प्रोग्राम तर असतातच, ते शूट केलेलं आहे. आणि आता आलेली आहे पाहुणे मंडळी आणि आमच्याकडे असं आहे की ते घरी येत असताना ना तिकडनंच गाणे वगैरे जे असतात ना ते म्हणत येत असतात. आता फंक्शन म्हटलं की प्रत्येकाच्या पद्धतीसुद्धा वेगळ्या असतात आणि सेलिब्रेशनची जी हे असते ना तीसुद्धा वेगवेगळी असते वाईब. पण आमच्याकडे ना कोणत्या पद्धतीने केलं जातं ते सुद्धा तुम्हाला कळेल. आणि आमच्याकडे जो हळदीच्या अगोदरचा दिवस असतो तो पूर्ण रात्र जी असते ना ती रात्र पूर्ण अशी जागून काढली जाते आणि त्यामध्ये ना पूर्ण रात्रभर ज्या लेडीज असतात त्या गाणे म्हणत असतात. म्हणजे ज्या ओल्ड लेडी असतात त्यात आता आपल्या जनरेशनला तर त्या गोष्टी काही येत नाही, म्हणजे हे गाणं वगैरे म्हणायचे, पण जुन्या बाया मस्त जोमात आणि एकदम खुशीने हे गाणं वगैरे म्हणतात. आता आहे जेवणाची वेळ, त्यांना जेवणाला जे आहे ते चहा वगैरे दिल्यानंतर थोडा वेळ बसल्या आणि जेवणाला बसलेल्या आहेत आता. आणि जेवण झाल्यानंतर लगेच आमचा जो प्रोग्राम असतो गाणे वगैरे म्हणायचं ते सुरू झालेलं होतं. आणि अशा प्रकारे ते दोन पार्टमध्ये डिवाईड होऊन खूप आनंदितपणे गाणं म्हणत होत्या. आता यांना गाणं म्हणत असताना मला इतकं हेवा वाटत होतं की काश मला सुद्धा आली असती गाणे म्हणता तर किती बरं झालं असतं. बाहेर जरी थंडी असली तर घरात लग्न म्हटल्यावर सुपर एक्सायटेड असतो आपण. तिकडनं गाणं म्हटल्यावर आता ह्या सगळ्या लेडीज आल्या होत्या इकडे आणि इकडे होता नवरदेवाला बाहेर काढण्याचा प्रोग्राम. आणि या दिवसाला ना आमच्याकडे साडी ताणण्याचा प्रोग्राम असं म्हटलं जातं. म्हणजे साडी ताणून नवरदेवाला बाहेर काढलं जातं घराबाहेर, तर त्यामुळे त्याला असं साडी ताणण्याचा प्रोग्राम म्हणतात किंवा नवरदेवाला बाहेर काढण्याचा प्रोग्राम असं म्हटलं जातं. आणि हे अशा प्रकारे ना आता नवरदेवाचा साडी ताणण्याचा प्रोग्राम सुरू झालेला होता. आणि बऱ्यापैकी म्हणजे आमच्याकडे या दिवशी ना बराच गोंधळ असतो आणि बरीच गडबड असते आणि तितकीच मजासुद्धा येत असते. आणि हा जो प्रोग्राम सुरू आहे तो नवरदेवला आणि नवरदेवच्या भावाला चटका देण्याचा प्रोग्राम सुरू आहे. आता ते मला काही नाही माहिती की का म्हणून चटका देतात, पण त्यांचं आहे ना लग्ना अगोदर अशा प्रकारे चटका दिला जातो. आता लहान्याला देता येतं, त्याच्या लग्नाच्या वेळेस त्याला दिला जाणार नाही, अशा प्रकारे काहीतरी म्हणजे दोन जोडीने लागतात, तर त्यामुळे दोघांनासुद्धा चटका दिला जातोय आता.
कोळी यावे कोळी जावे कोळी माई जग समावे धोळो घोडो हासलो पातळी सवार मुंगी आवडा मोगरा तल्ले आवडी कवा.
तर अशा प्रकारे त्याला घराबाहेर काढलेलं आहे. जोपर्यंत तो नवरीला घरात घेऊन येत नाही तोपर्यंत तो आता घराबाहेरच असेल. म्हणजे घराबाहेर इन the sense आता तो कुठेतरी दुसरीकडे राहील. म्हणजे आज आणि उद्या तर हळद आहे आणि परवाच्या दिवशी डायरेक्टली लग्न करून नवरीसोबत तो घरात येईल. आणि आता हे जे दिसतंय तांदूळ आणि कुंकू मिक्स करून आहे ना त्याच्या डोक्यावरून म्हणजे जे अक्षता टाकतो तशा प्रकारे अक्षता टाकली जाते. म्हणजे नवरीला अक्षता टाकूनच घरामध्ये आण अशा प्रकारे काहीतरी असू शकतं असं मला वाटतं. आता प्रत्येक गोष्टीमध्ये जर आणि तरचा जर विचार करत राहिलो तर आपण आहे ना आनंदित राहू शकत नाही. तर त्यामुळे आपलं आनंदित राहणं तितकंच गरजेचं आहे. बाकी गोष्टी तर सगळ्या होतच असतात. आता प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स काय आहे आणि हे कशा प्रकारे केलं जातं किंवा कशामुळे केलं जातं त्या गोष्टी सोडून द्यायचं आणि शेवटी आनंदित राहत चालायचं. सो येस, अक्षता तर टाकून झालेल्या आहे आणि नवरदेवाच्या पाठीवर अशा प्रकारे बहीण जी असते ना ती स्वस्तिक काढते, तर ती स्वस्तिक काढते. आणि मला एक गोष्ट सांगेल की तुमच्याकडे कोणत्या पद्धती आहे किंवा ह्याच पद्धती ज्या आहे त्या सेम आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे सगळं झाल्यानंतर आता त्याला रडवत आहे, म्हणजे खुशी के पहिले जे आसू असतात ते आता येणार आहे त्याचे.
टोपी खसी जुग माते.
आता ऑलमोस्ट सगळे रात्रीचे प्रोग्राम संपलेले आहे आणि डान्स वगैरे सुरू होता आणि आता वाजलेले आहेत 2:45 आणि बऱ्यापैकी उशीर झालेला आहे. उद्याची तयारी करायची आहे, ती सुद्धा सुरूच होती अधूनमधून, म्हणजे हळदीसाठी काय लागणार आहे काय नाही आणि बाकी सगळा डान्स आपण बघू शकता आता. आज ही जी मजा आलेली आहे त्यापेक्षा दुप्पटीने तिप्पटीने उद्याची मजा येणार आहे, कारण उद्या आहे हळद आणि आपण khandeshi म्हटल्यावर हळदीला जितकी मजा येते ना असं वाटतं मला तर लग्नाला सुद्धा मजा येत नसेल, कारण आपण डान्स वगैरे करतो आणि त्या डान्सची जी व्हाईब असते ना, अरे बापरे, काहीतरी सांगायची म्हणजे गरजच नाही. चला तर हा प्रोग्राम जो आहे तो आमचा बऱ्यापैकी उशिरापर्यंत चालूच राहणार आहे. तर I hope आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि उद्या आहे हळद, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी नक्कीच लवकरच टाकते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.